कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर शेती राजकारण समाजकारण क्रीडा मनोरंजन आणि बरंच काही आपण पाहताय का कोकणातील वेगवान न्यूज चॅनल के, के तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने धुमाकूळ माजवलेला आहे परंतु अवकाळीच्या बाबतीत शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टीने भात शेतीचे काही नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे या नुकसानीच्या संदर्भात अधिकारी अगोदर फिरकले नाहीत ते फक्त आणि पंचनामे करायला लागले रोहा तालुक्यातील अवकाळी व मोसमी पावसामुळे शेतकऱ्यांची नुकसान भरपाई जलद गतीने द्यावी शेकापच्या वतीने तहसीलदार प्रांत अधिकारी यांना दिले निवेदन रोहा तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे भात शेतीचे व फळ पिकांचे नुकसान झाले आहे तसेच घरांचे गुरांच्या गोठ्यांची पडझड झाली आहे तरी तात्काळ पंचनामे करून बळीराजाला नुकसान भरपाई लवकरात लवकर देणे व शासनाच्या भात खरेदी केंद्रामार्फत खरेदी केलेले भाताचे गेले वर्षभरापासून शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत ते त्वरित देण्याबाबतचे जाहीर निवेदन रोहा तालुका शेकापच्या वतीने रोहा तहसीलदार आणि प्रांताधिकारी दे यांना देण्यात आले शेकापचे राष्ट्रीय चिटणीस माजी आमदार जयंतभाई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्याचे ज्येष्ठ नेते शंकरराव म्हसकर यांच्या नेतृत्वाखाली तालुका चिटणीस शिवराम महाबळे यांच्या अध्यक्षतेखाली रोहा तालुक्यातील मौजे पुई पुगाव शिरवली मुठवली खांब कोलाड तिसे व इतर परिसरातील उन्हाळी भात शेतीचे मोठे नुकसान झाले असून त्यांचे प्रशासनाने त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना फळे उत्पादकांना आणि पूरग्रस्त आपदग्रस्त नागरिकांना व व्यापाऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळावी यासाठी निवेदनाद्वारे शासनाकडे मागणी करण्यात आली आहे यावेळी शेकापचे असंख्य पदाधिकारी तसेच नुकसानग्रस्त शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते परंतु गेल्या वर्षी देखील आवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आता वर्ष झाला तरी शेतकऱ्यांना त्यामध्ये एकही पैसा आतापर्यंत मिळालेला नाही आहे आणि म्हणून आता जे काही अवकाळी पावसामुळे शेतींचं नुकसान झालेलं आहे रब्बी पिकांचं देखील नुकसान झालेलं आहे आता खरीप पिकाच्या पेरण्यादेखील शेतकऱ्यांना वेळेवर करता येणार नाहीत त्यामुळं ना। खरीप पीक देखील शेतकऱ्यांचं हातात जाणार आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना गतवर्षाचे पैसे मिळणार हे पैसे देखील कधी मिळणार ह्या ह्याची भ्रान शेतकऱ्यांना आहे तर सरकारने युद्धपातीवर ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना किमान बाबा आदाम काळातले गुंठ्याला चाळीस रुपये नको तर किमान चाळीस हजार रुपये एकरी आम्हाला नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे ही शेतकरी कामगार पक्षाची मागणी आहे आज आम्ही प्रांत अधिकारी आणि तहसीलदार रोहा यांना निवेदन दिलेलं आहे हे फक्त खाली झाकी आहे और कुठ बाकी आहे नाहीतर रोहा तालुका शेतकरी कामगार पक्ष मोठ्या प्रमाणात आंदोलन करून प्रसंगी मोर्चा देखील काढील याची शासनाने नोंद घ्यावी नाम को भेचान बनाना कोई आसान काम नाही आहे इसके लिए चाहिए मेहनत लगन और भरोसा और इसी भरोसे के साथ टैबा एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन जैसे वेडिंग के लिए प्री वेडिंग के लिए हल्दी कार्यक्रम के लिए बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की के सुविधा फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही प्रीमियम क्वालिटी एंड अफोर्डेबल रेट्स पर तो देर किस बात की बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें